आपण पाहत आहात Action Maharashtra News. Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आळंदी रस्त्यावरील विश्रांतवाडी चौकात उड्डाणपूल आणि ग्रेड सेपरेटरचं काम सुरू आहे. त्यामुळे या चौकात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. माजी आमदार सुनील टिंगरे यांच्या निधीतून हे काम सुरू करण्यात आलं होतं. ग्रेड सेपरेटरचं काम सुरू होत असल्यानं रस्ता अरुंद होत आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. पुणे महापालिकेने या रस्त्यावरील लष्करचा असणाऱ्या टँक रस्त्यावर डांबरीकरण करून तात्पुरत्या स्वरूपात हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात येत असल्यानं इथे बसणाऱ्या पथारी व्यावसायिकांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे जवळपास 300 पथारी व्यावसायिक बाधित होत आहेत. या रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या पथारी व्यावसायिकांना स्थलांतरित करावं लागणार असल्यानं इथून स्थलांतरित करू नये यासाठी माजी आमदार सुनील टिंगरे यांच्याकडे या व्यावसायिकांनी गाराणं मांडलं आहे. त्यानुसार आमदार टिंगरे यांनी येथील रस्त्याची पाहणी करून पालिकेचे प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप पाटील यांच्याबरोबर चर्चा केली. यावेळी कमीत कमी व्यावसायिकांचं स्थलांतर करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा यासाठी नियोजन करावं असं त्यांनी सुचवलं. Action Maharashtra News, Pune.
आपण आमदार होते त्या बजेटमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये हा रोडचा आणि अंडरग्राऊंडचा बजेट पास झाला. काही नागरिकांचं म्हणणं आहे की आपण त्यांना सांगितलं होतं की एक पण दुकाने हलणार नाही आहे, तरी आपल्या सगळे नागरिक आपल्या आलेले आपल्या संघ काय सांगणार?
नाही, हे बरोबर आहे. आज आपल्याला माहिती विकास करत असताना ज्यावेळेस भागाचा विकास होत असतो त्यावेळेस अनेक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरचं काम इथं हाती घ्यावं लागतात आणि त्याच पद्धतीने विश्रांतवाडीचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून ट्रॅफिक जामिंगचा होता, त्याच्यासाठी आपण फ्लायओव्हरचं प्रोव्हिजन केलं आणि फ्लायओव्हरचं प्रोव्हिजन करत असताना आज खाली ड्रॉइंग तुमच्यापाशी ठेवलेलं आहे. आपण कॅरेज विथ सोडून हॉकर्सची पण जागा तिथं ऑलरेडी अवेलेबल आहे. फिजिकली काम करत असताना काही वेळेस कसं असं की ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून त्यांना बॅरिकेडची प्रोव्हिजन करावं लागते की पुढं अपघात होऊ नये याची त्यासाठी त्या काळजीने त्यांनी 2 मीटरचं या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. त्या बॅरिकेटिंगच्या मुळं ह्या आपले जे व्यावसायिक आहेत त्यांना थोडंफार फटका बसत होता. पण आत्ता अधिकाऱ्यांशी बोलून आम्ही त्याच्यामध्ये मिनिमम टू मिनिमम किती लोकांना या ठिकाणी आपण परत पुनर्वसन त्याच जागी करू शकतो याचं आपण आता प्लॅनिंग करत होतो. त्या हिशोबाने साहेब पण म्हणजे प्रोजेक्टचे आमचे संदीप पाटील साहेब असेल किंवा तळेकर अतिक्रमणचे असेल यांच्यासमोर आम्ही आता या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी यश आले. आज आता आपले भाजी विक्रेते आहेत किंवा आपले पथारी व्यावसायिक आहे, या सगळ्यांची आपण संगनमत करून कशा पद्धतीने हा प्रश्न सोडवता येईल याच्यावरती चर्चा केली. आता फिजिकली जागेवरती ते लोक तिथं मार्किंग करून त्यांना कुठेही शिफ्ट न करता जागेवरती ठेवून कशा पद्धतीने काम करते त्यासाठी आपण पूर्ण प्लॅनिंग इथं केलेलं आहे.
सुनील अण्णा टिंगरे माजी आमदार आलेले आहे, तर आपण काय पर्याय व्यवस्था केलेली आहे नागरिकांना?
आपण आता सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जो आपला टँक रोड आहे त्याच्यावरती डांबरीकरण, टेम्पररी डांबरीकरण करून ट्रॅफिक वळवण्यासाठीची परमिशन घेतलेली
धरे जरा.
2 मिनट आओ ना इधर यार.
आहे. पण आता काही व्यावसायिक त्याच्यामध्ये त्यांचं काही नुकसान होत असेल किंवा काय, हे आपण अतिक्रमण विभागाकडनं चेक करून त्यांना म्हणजे कमीत कमी लोक कसे याच्यात बाधित होतील आणि शिफ्ट करता येतील आणि पब्लिकसाठी हा रस्ता खुला करण्यात येईल टेम्पररी, त्यासाठी आम्ही आता चेक करतो याच्यामध्ये काय आहे ते.
नहीं नहीं, वो अन्ना पूछ रहे तुमको नक्काशी में और कुछ बात आने का तो पहले क्लियर करो जल्दी, पहले आओ अधिकारी पूछ रहे. अरे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.